मैत्री परिवार एक आपुलकीचं, एक नातं रक्तापलीकडचं अशीच ओळख खरं तर मैत्री परिवारची समाजामध्ये झाली आहे. गेली दहा वर्ष या संस्थेच्या माध्यमातून मैत्री परिवार सदस्य निरंतर समाजसेवा करीत आहेत. समाजातील गरजू वंचित घटकांपर्यंत विविध माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न मैत्री परिवार सदैव करत आहे. यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, विद्यार्थी दत्तक योजना, मैत्रीरत्न पुरस्कार, वृक्षारोपण, महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन नेहमीच मैत्री परिवार करत आहे. दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये मैत्री परिवाराचा भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम बालाजी चौक, विक्रमनगर येथे होतो. या एकदिवसीय शिबिरात रक्तदाते स्वेच्छेने रक्तदान करतात. रक्तदात्यांचा भरघोस प्रतिसाद दरवर्षी मैत्री परिवाराला मिळतो. याची परतफेड म्हणून समाजातील गरीब व गरजू रुग्णांना संस्थेमार्फत मोफत रक्त उपलब्ध करून दिले जाते. गेल्या दहा वर्षात सांगली व Kolhapur जिल्ह्यात जवळपास पाचशेहून अधिक रुग्णांना याचा लाभ मिळाला आहे. यानंतर पुढचा कार्यक्रम आहे विद्यार्थी दत्तक योजना. या योजनेअंतर्गत Ichalkaranji व आसपास परिसरातील अनाथ किंवा विशेष करून ज्या विद्यार्थ्यांचे वडील हयात नाहीत अशा विद्यार्थ्यांना प्रथम प्राधान्य देऊन त्यांना एक वर्ष पुरेल इतके शालेय साहित्य मोफत उपलब्ध करून दिले जाते. यंदाही बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या कार्यक्रमात जवळपास दीडशे विद्यार्थ्यांना एक हजार रुपये किमतीचे शालेय साहित्याचे किट देण्यात आले. यानंतर आहे मैत्री रत्न पुरस्कार. समाजातील विविध क्षेत्रातील स्वकर्तृत्वाने स्वतःच्या हिमतीवर आपापल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींची दखल घेत त्यांना मैत्री रत्न पुरस्काराने सन्मानित केले जाते व त्यांच्या कार्याला प्रोत्साहन दिले जाते. यानंतर कार्यक्रम आहे वृक्षारोपण. सध्याचे वाढते औद्योगिकरण, जमिनीची होत चाललेली धूप थांबवणे व Ichalkaranji ला ग्रीन सिटी करणे या उद्देशाने मैत्री परिवारतर्फे दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करते. ऑगस्ट क्रांती दिन व स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज रोजी संस्थेकडून बालाजी चौक, वठारे मळा, Ichalkaranji या ठिकाणी पन्नास झाडे लावण्यात आली आहेत. ही झाडे फक्त न लावता त्यांना जगवण्याचा व त्यांची जोपासना करण्याचा प्रयत्न देखील संस्था करणार आहे. या कार्यक्रमात मैत्री परिवारचे सदस्य शैलेश गायकवाड, सुमित ढापळे, सोनल नाकेल, युवराज गायकवाड, अमोल कदम, योगेश आडोळे, द्वारकेश मोरे, अमित काकडे, संतोष वठारे, कलप्पा वठारे, अमित वठारे आदी सदस्य उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला श्रेय केअर सेंटरच्या ओनर सौ शैलजा शिंदे मॅडम, भमचिक फाउंडेशन Ichalkaranji चे अध्यक्ष Shubham Anvekar, H D F C बँकेचे मॅनेजर उमाकांत गायकवाड यांचे विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार, माझं नाव शैलेश गायकवाड. मैत्री परिवार बहुउद्देशीय सेवा संस्था ही संस्था सलग चार वर्षे वृक्षारोपण कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि आज या वर्षी वृक्षारोपणाचं चौथं वर्ष सुरू आहे.
नमस्कार, मी सुमित ढापळे, मैत्री परिवार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेतले जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर असते. दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये रक्तदान शिबिर घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये भरघोस प्रतिसाद मिळतो आम्हाला आणि त्याचा रिफंड म्हणून आम्ही समाजातील गरीब आणि गरजू रुग्णांना मोफत ब्लड उपलब्ध करून देतो. आतापर्यंत दहा वर्षामध्ये कमीत कमी पाचशेहून अधिक रुग्णांना सांगली आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये मोफत रक्त आपल्या संस्थेमार्फत उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यानंतर दुसरा कार्यक्रम म्हणजे विद्यार्थी दत्तक योजना. या योजनेअंतर्गत समाजातील Ichalkaranji आणि आसपासच्या परिसरातील अ, अनाथ मुलांना किंवा विशेष करून अ, ज्यांचे वडील हयात नाहीत अशा विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना एक वर्ष पुरेल इतके शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले जाते. त्यानंतर अ, Ichalkaranji ग्रीन सिटी करण्याच्या उद्देशाने संस्थेकडून गेल्या चार वर्षापासून वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्याचं औचित्य येत्या पंधरा ऑगस्टचं स्वातंत्र्य दिनाचं आणि ऑगस्ट क्रांती दिनाचं औचित्य साधून आज चार ऑगस्ट रोजी पन्नास झाडे आम्ही लावून Ichalkaranji हरित क्रांती, Ichalkaranji ला ग्रीन सिटी करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ही पन्नास झाडे जगवण्याचा देखील प्रयत्न आम्ही करणार आहोत संस्थेमार्फत. धन्यवाद.